प्रभाग क्रमांक चौदामध्ये विज्ञानदादा माने यांच्या रूपाने एक सुशिक्षित उमेदवाराची एंट्री झाली आहे. गेले अनेक वर्ष समाजकार्यामध्ये ते सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यात अग्रसर आहेत. विज्ञानदादा माने येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चौदामध्ये त्यांची उमेदवारी दाखल करणार आहेत.
विचारायचे का?
येत्या काही महिन्यांमध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक होते. त्या संदर्भामध्ये प्रभाग क्रमांक अकरामधून चौदामधून तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढवू इच्छित आहे. कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आणि नेमकं कुठला उद्देश ठेवून लढवणार आहात?
मी सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी प्रभाग नंबर चौदा मधून इच्छुक उमेदवार आहे. मला जो पक्ष तिथे मी इच्छुक आहे लढवण्यास तो आहे बी जे पी. आणि विजनरी गोल्स आहेत काही की तिथली जी सुव्यवस्था थोडीशी बिघडलेली आहे, म्हणजे आपण बघतोय की पाण्याची खूप मोठी समस्या तिथं आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे. प्रभाग नंबर चौदा मध्ये म्हणजे आपण बघतोय की आता माननीय मुख्यमंत्री साहेबांचे मी आभार मानेन, कारण की तीन हजार पाचशे कोटी वर्ल्ड बँककडून त्यांनी कर्ज घेऊन साधारणपणे तीन जिल्ह्यासाठी आणलं. त्या वाटेला सांगलीला आठशे पन्नास कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. आज आपण बघतोय महापालिकामध्ये बावीस टाक्याचं नियोजन करणारा, त्यातल्या दोन टाक्या जर प्रभाग क्रमांक चौदाला मिळाल्या तर पाण्याची समस्या ही तिथं दूर होईल. त्यानंतर आपण बघतोय हिराबाग हिराबाग मोटर जे आहे, हिराबागचे मोटरीकरण जे आहे ती पूर्ण क्षमतेनं जर हिराबागची मोटर झाली, ताकदीनं जर हे केलं तर गावभागासारख्या ठिकाणी पूर्ण क्षमतेनं पाणी पिण्याचं आणि कंटिन्यू चोवीस तास येईल अशी परिस्थिती होऊ शकते. त्यानंतर आपण बघतोय की सांगलीतली सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाणारी आपला मारुती चौक, तिथं पाणी म्हणजे पाऊस पडला की पाणी येतं, तर पाणी तिथं ज्यावेळी तुंबतं तर सर्व भागामध्ये तिथं पाण्याचा तुंबण्याचा प्रॉब्लेम हा वाढत जातो. ह्याला कारणीभूत आहे इंटरनल ड्रेनेज लाईन्स आणि जे जुने झालेले आहेत आणि त्या पाईपलाईन्स, म्हणजे त्यामुळे त्या पाईपलाईन्स जे आहेत ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धाऱ्यावर धरून ते सुधारणं गरजेचं आहे, नालासफाई योग्य करणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं की काल जो पूल आहे त्याचं उद्घाटन केलं, परंतु सगळ्यात मोठी जिल्ह्याची बाजारपेठ असलेला मारुती चौक जो आहे तो वहिवाटीच्या दृष्टिकोनातने कुठंतरी वाहतुकीची कोंडी होते तिथं, तर तिथं आपल्याला अजून एक समांतर पूल जे आहे ते करणं गरजेचं आहे बायपासचा, जेणेकरून वहिवाट जे आहे ते योग्य दिशेने तिथं होईल. त्यानंतर आपण पुढे बघितलं तर गावभाग जो आहे ह्याला एक संस्कृती संस्कृती आहे की लेझिमचे तिथं महिला महिलांचा खूप मोठा तिथं लेझिमचा पथक आहे. त्याच चौदा नंबर क्रमांकामध्ये कुस्तीमल भले भले मोठमोठे कुस्तीमल झालेले आहेत, त्यामुळं ते डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. स्व स्वच्छतेच्या दृष्टिकोनातनं जर बघितलं तर बाजार तिथं खूप मोठ्या प्रमाणात असतो, तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धरून तिथं चांगल्या पद्धतीनं स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. अशा काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते लोकांना खूप म्हणजे वर्षापासून लोक वंचित आहेत. साध्या पाण्याची सोय तिथं नाही आहे, स्वच्छतेचा खूप मोठा प्रभाव आहे. ज्या समाजातून आम्ही येतो त्या समाजात आपण तिथं गेला असाल सिद्धार्थ परिसरमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरमध्ये तर तिथं विकास नावाचा प्रकार हा घडलेला नाही आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या गोष्टी बघतोय. माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादांनी त्यांच्या प्रयत्नातून हा जो मोठा निधी साडेआठशे कोटीचा आला त्यांचे मी आभार मानेन. आमदार सुधीरदादा गाडगे यांचे सुद्धा आभार मानेन. आमचे युवक नेतृत्व पृथ्वीराज भैया पवार, शेखर इनामदारजी, दिनकर ताते असतील, त्यानंतर सम्राट बाबा महाडिक असतील आणि त्यानंतर आमचे मार्गदर्शक सचिनदादा सावंत, स्नेहल वहिनी, जगन्नाथ टोकळेजी, माननीय बिरेंद्र थोरात ह्यांच्या मार्गदर्शनाने खाली चाललेला आमचा जो समाजाचा विकसितकरण चांगल्या पद्धतीनं आहे, तर मला जर लोकांनी संधी दिली तर शंभर टक्के याच्यावरती काहीतरी चांगल्या पद्धतीनं काम करायचा लोकांचा जो आशीर्वाद मला मिळेल. पक्षानं जर या गोष्टी, शेवटी पक्ष जो आहे तो श्रेष्ठ आहे, पक्षाचा जो काही निर्णय असेल किंवा कामाची पोचपावती आधीच्या माझ्या बघून जर त्यांनी मला संधी दिली आणि लोकांनी सुद्धा माझी साथ दिली तर मी चोवीस तास विकासाच्या आणि तुमच्या सेवेत राहीन, एवढंच मी बोलेन.
सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून मिरज विधानसभा मतदारसंघात तुम्ही निवडणूक लढवली, त्याच्यानंतर आता महानगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठीची निवडणूक आहे. एकदा आमदार म्हणून तुम्ही निवडणूक लढवलेली आहे, परंतु आता खालच्या पातळीला येऊन पुन्हा नगरसेवक पदासाठी निवडणूक का?
नाही, पातळी खालची आणि वरची काही नसते. समाजाचं काम आपण हाताशी घेतल्यानंतर प्रत्येक इलेक्शन ही महत्वाची असते. आज आम्हाला इलेक्शनमध्ये मी पराभूत झालो म्हणून आम्ही काय काट्या सोडल्या नाहीत किंवा लोकांसाठी लढणं म्हणजे पहिल्यापासून मी आम्ही एकच बघितलं की आम्ही राजकारण कधी न करता समाजकारण केलेलं आहे. आम्ही नव्वद टक्के जे आहे हे समाजकारण करतोय आणि दहा टक्के राजकारण करतोय. परंतु लोकांची आपण मिरजेमध्ये बघत असताना जनरल मोटरचा जो लढा होता तो सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातला होता. चारशे चाळीस कोटी रुपये जनरल मोटरच्या कर्मचाऱ्यांना देण्याचं, त्यांचं काम करण्याचं भाग्य आमच्या हातून झालं याचा मला अभिमान आहे. त्यानंतर डीपी प्लॅन, जिथं शेतकऱ्यांकडून पैसे मोजून घ्यायचे आणि त्याशिवाय तिथं लाईट गेलं काय गेलं तर डीपीचे पैसे ते शेतकऱ्यांकडून आकारायचे आणि डीपी तर काही तासामध्ये आपण डीपी बसवून दिलेले लाखो रुपयाचे. खंडेराजूर हे आपलं डोंग डोंगरवाडी सारख्या गावामध्ये पंचवीस पंचवीस वर्ष मोबाईलची रेंज नव्हती, टॉवर नव्हते.
तर एक कोटी ऐंशी लाख, एक कोटी सात लाखाचे ज्यावेळी आपण सत्तेत नव्हतो, सत्तेत नसताना सुद्धा आपण कलेक्टर साहेबांना भेटून तिथं एस्टिमेशन देऊन पंचवीस वर्ष ज्या गावाला कनेक्शन पासून वंचित ठेवलं होतं, पाच पाच किलोमीटर चालत जाऊन त्यांना फोन लावायला होत होता, अशा इमर्जन्सी पूर्ण एज्युकेशन म्हणजे सगळंच त्या गावाचं विस्कळीत झालेलं सुद्धा काम आपल्या हाती झालं. लोकांची सेवा करायची संधी मला मिळाली. त्याच पद्धतीनं स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन्स आहेत, त्यामध्ये सुद्धा सगळीकडची जनता जी आहे ती आपलीच आहे. त्यामुळे त्या भागातले म्हणजे महापालिकेत आपण जर मला जाण्याची संधी लोकांनी दिली तर त्या भागातच नाही, जे कुठंतरी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायची चांगली संधी मिळेल. आणि त्या प्रभागाला कुठंतरी आजपर्यंत कामापासून जे वंचित ठेवलेलं आहे, समाजाला कुठंतरी विकास कामापासून लांब राहिलेला आहे, कारण की तिथले आमच्या समाजातले काही लोक बघतात आजपर्यंत थोडं हे जे मूलभूत गरजा आहे, कारण की मी घरटी गेलेलो आहे चौदा नंबर क्रमांकामध्ये आणि तिथे पाण्याची समस्या किंवा बाकी स्वच्छतेची समस्या, गट ड्रेनेज म्हणा, मुकादम म्हणा, जे आठवड्याला करायचे आहेत, या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत जे करायला हव्या होत्या त्या आजपर्यंत झाल्या नाहीत. तर ह्या सगळ्या आमच्या नेत्यांच्या आशीर्वादाने आणि नेतृत्वाखाली मी त्यांची सेवा करण्यात इच्छुक आहे.
गावभाग हा विचार जर केला गावभागाचा तर थोडा जरी पाऊस पडला तर तिथं अ, रस्ते तुंबतात, ड्रेनेज तुंबलं जातं, पाणी खूप काळासाठी तिथं थांबलं जात आहे. या संदर्भामध्ये तुमची भूमिका काय राहणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचा विषय गाव भागामध्ये मी म्हटलं की पाणी समस्या हे खूप महत्त्वाचे आहे. आमचं एक विजनरी नगरसेवक म्हणून तिथं गाव भागाच्या म्हणजे नदी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आहे. तर तिथं आम्ही आमच्या नेत्यांना बोलून ऑलरेडी बोललोय की तिथं पाच ते सहा प्युरिफाईंग प्लांट आपण स्वखर्चेनं लावू. म्हणजे गाव भागातल्या परिसरातल्या चौदा नंबर क्रमांक असू दे किंवा आजूबाजूच्या भागातले असू दे, त्यांना चोवीस तास पाणी पिण्याचा आम्ही फुकट देणार आहोत, शुद्ध बिस्लरीचं. हा आमचा पहिला प्रकल्प त्यामधला असेल. त्यानंतर ज्या बाकीच्या पाणी तुंबण्याची आहेत, आपण पाटबंधारे खात्याच्या कित्येक अधिकाऱ्यांना सस्पेंड करायचं काम केलंय, कित्येक अधिकाऱ्यांवर कारवाई आणली. तिथं मी लाईव्ह
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.